13, 14, 15, 15, 16, 17, 17, 18, 18, 18, 18.
शेतकरी बांधव, सर्व शेतकऱ्यांना कळविण्यात येते की उद्या रविवार आणि सोमवार असा कांदा मार्केट बंद आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा लिलाव उद्याच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. ओके.
25, 26, 26, 27, 28, 27, 27, रुपये, 27, 27.25, 27.25, 27.25, 28, 28, 28.25, 28.5, 28.5, 28.5, 28.5, 29, 29,
या शेतकऱ्यांचं नाव आहे मंगेश गोरे, सावरगाव येथून आले. यांचा कांदा 1 क्विंटल 3000ने गेला आहे.
25,
शेतकरी बांधव, हे मालक आहेत.
25, 25, 26, 26, 26, 26 सरबोय, 26, 26, 26, 26, 26, 26, कोणच मालक?
शेतकरी बांधव, या शेतकऱ्यांचं नाव आहे काशीनाथ बोर्डे, निलेगाव येथून आले. 2600 रुपये हा कांदा गेलेला आहे. 2600 रुपये क्विंटल, म्हणजे 50 केजीला 1300 रुपये. 50 केजीला 1300 रुपये हा कांदा गेलेला आहे आणि 1 क्विंटल 2600 रुपये गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. शेतकरी बांधव, व्हिडिओला तसंच लाईक करा.
2800 रुपये, 2800 रुपये. कितनी लाटा रे? 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये जान दे. 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये. करा चलो.
शेतकरी बांधव, हा कांदा बघू शकता, 2800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा आता सध्याला सेल झालेला आहे. 2800 रुपये, 2800 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 50 किलोला हा कांदा 1400 रुपये पडला. 1400 रुपये 50 किलोला, म्हणजे हा एक पोतं होऊ शकतं आहे. एक पोतं याला 1400 रुपये म्हणता येतं आहे आणि हा 2800 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. शेतकरी बांधव, कांद्याची क्वालिटी बघा, साईज बघा. तर शेतकरी बांधव, हे सर्व लिलाव सरासरी लिलाव होते आणि आजचा जो कांदा लिलाव आहे ते उद्या अपलोड करण्यात येईल. असेच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला माहिती भेटून जाईल. जय जवान, जय किसान.